आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सुस-पाषाण टेकडीवर सायकलिंग ट्रॅकिंगसाठी आलेल्या नागालँड येथील राहणाऱ्या विद्यार्थ्याला शस्त्राचा धाक दाखवून लुबाडणाऱ्या दोघांचा चतुशृंगी पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्या दोन अल्पवयीन साथीदारांना ताब्यात घेतलंय. अजिंक्य अशोक बोबडे, वयवर्ष 18, राहणार गुरुकृपा बिल्डिंग, संत तुकाराम नगर, नवी सांगवी आणि निखिल बाबासाहेब डोंगरे, वयवर्ष 18, राहणार साकेत सोसायटी, आंबेडकर चौक, औंध अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. याबाबत पोंजेराई कामेई, वयवर्ष 19, राहणार गंगानगर, जुनी सांगवी यांनी चतुशृंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. पोंजेराई कामेई हे नागालँड येथील राहणारे असून स्पायसर कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहेत. ते 28 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7:30 वाजता सायकलिंग ट्रॅकिंगसाठी सुस-पाषाण रोडवर मित्रासह गेले होते. त्यावेळी चौघांनी कोयत्याचा धाक दाखवून व कोयत्याने मारहाण करून त्यांच्याकडील दोन मोबाईल व इतर साहित्य असा 20,000 रुपयांचा माल चोरून नेला. चतुशृंगी पोलिसांनी मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पोलिसांनी चौघांचा शोध घेऊन त्यांना पकडले. त्यांना जबरदस्तीनं काढून चोरून नेलेला व गुन्हा करताना वापरलेली मोटरसायकल, कोयता असा 1,21,200 रुपयाचा माल हस्तगत केलाय. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, पोलीस आयुक्त अनुजा देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोलकोटगी, विजयानंद पाटील, पोलीस निरीक्षक नरेंद्र पाटील, हवालदार सुधाकर माने, इरफान मोमीन, बाबासाहेब दांगडे, श्रीधर शिर्के, किशोर दुसिंगे, संदीप दुर्गे, विशाल शिर्के, पोलीस अंमलदार बाबासाहेब भांगले, प्रदीप खरात, श्रीकांत साबळे, प्रशांत गायकवाड यांनी केली आहे.